प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मौन म्हणजे काय? मौनाचे प्रकार कोणते? सामान्य भाषेत मौन म्हणजे तोंडाने न बोलणे इतकाच अर्थ सीमित झालेला आहे. पण मौनाचा इतका संकुचित अर्थ घेतला तरी त्या मौनाचे मोठमोठे लाभ दिसून येतात. कारण ज्यावेळी तोंडातून शब्दाचा उच्चार होत असतो त्यावेळी मेंदूमधील स्मृती, प्रज्ञा, प्रत्यभिज्ञा, अनुभव इत्यादी विविध दालने कार्यरत होऊन शरीरातील बरीच ऊर्जा खर्च होत राहते. शिवाय दुसऱ्याशी बोलण्यामुळे ऐकणाऱ्याच्या मनावर होणाऱ्या परिणामातून फायदे तोटे होतात ते निराळेच. पण असे वाचिक मौन पाळताना काही लोक पाटीवर किंवा कागदावर लिहून दाखवतात किंवा हाताने, चेहऱ्याने खुणा करून मनातील आशय व्यक्त करतात. हा प्रकार म्हणजे मौन धारणाचा भंगच होय. म्हणून शास्त्रानुसार मौन पाळावयाचे झाल्यास तोंडाने न बोलणे हे जितके आवश्यक व महत्त्वाचे, तितकेच कोणत्याही व्यावहारिक गोष्टींचा विचार न करणे हेही तितकेच आवश्यक व महत्त्वाचे आहे. परमार्थ सिद्धीसाठी व्यावहारिक गोष्टी केवळ वरवर टाळून चालत नाहीत, तर त्यांचा पुसटसा विचारही मनात येऊ नये, हा मौनाचा खरा अर्थ आहे. मौन काळात साधना, चिंतन, मनन या गोष्टी भरपूर प्रमाणात व्हाव्यात अशीही अपेक्षा असते. काही लोक अष्टमी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या अशापैकी एखाद्या तिथीस पाक्षिक वा मासिक मौन पाळतात, तर काही जण ठराविक वारी साप्ताहिक मौन पाळतात. मौना दिवशी उपवास केल्यास ते मौन अधिक परिणामकारक ठरते. काही जण दिवसातील एखादा तास मौन पाळतात. काही प्रगत साधक चतुर्मास अथवा 1 किंवा 12 वर्षाचे मौन पाळतात. मौन साधना म्हणजे प्राचीन तपश्चर्येत छोटे रूप आहे. मौन धारण करणाऱ्या साधकाच्या अंगी एक प्रकारची दैवी शक्ती बांधते. त्याची इच्छाशक्ती व मनोबल वाढल्यामुळे त्याची जसजशी प्रगती होईल त्यानुसार अल्प, लघु, क्षुद्र, महासिद्धी अशा विविध सिद्धींचा लाभ त्याला होत राहतो. सामान्य मौनाचे देखील अनेक लाभ होतात. ज्यावेळी व्यावहारिक समस्या उभी राहते त्यावेळी उपवास करून मौन धारण केल्यास मनाचा आतील आवाज ऐकू येतो आणि योग्य त्या दिशेने पाऊल उचलणे व योग्य निर्णय घेणे सहज शक्य होते. आपण नेहमीचे संभाषण किंवा भाषण करताना देखील काही प्रमाणात रक्तदाब वाढत असतोच. तथापि ज्यांना उच्च रक्तदाबाचा विकार आहे अशा व्यक्तींनी दुसऱ्याशी संभाषण करताना स्थितप्रज्ञ राहून मौन धारणपूर्वक आपली प्रतिक्रिया मोजक्या शब्दात व्यक्त केल्यास रक्तदाब आटोक्यात राहण्यास मोलाचे सहाय्य तर होतेच, पण मौन कालात सखोल चिंतन झाल्यामुळे ते आपले विचार अधिक प्रभावीपणे मांडू शकतात.
मौनाचे वाचिक व वैचारिक असे मुख्य दोन प्रकार असून वाचिक मौनाचे प्रासंगिक, नित्य आणि नैमित्तिक असे तीन उपप्रकार आहेत. त्यापैकी प्रासंगिक मौनाचे धडे लहानपणापासूनच मिळत जातात. ज्यावेळी वाद व मतभेद उत्पन्न होण्याची शक्यता असते त्यावेळी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंचा प्रकट आविष्कार होण्याचा संभव असतो. अशावेळी प्रासंगिक मौनाचा आश्रय घेतल्यास त्याला चांगलाच परिणाम दिसून येतो. नित्य मौनाचा कालावधी प्रत्येक दिवसांचा असतो. नैमित्तिक मौनाचे पालन करताना विशिष्ट कालावधी निवडावा लागतो. अष्टमी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या तिथी मौनचरणाच्या बाबतीत विशेष उल्लेखनीय आहेत. त्याशिवाय पूजा, पंचमहायज्ञ, जप, पुरश्चरण इत्यादी धार्मिक प्रसंगी नैमित्तिक मौन पाळणे आवश्यक आहे. नित्य मौनाविषयी धर्मशास्त्राने म्हटले आहे, उत्सर्गे मैथुने चैव प्रस्नावे दंतधावने श्राद्धे भोजनकाले च षट्सु मौनम समाचरेत. अर्थात मलमूत्र, श्लेष्मा, नाकाकानातील मळ, घाम, डोळ्यातील चिपडे इत्यादिकांची सफाई करताना, मैथुन प्रसंगी अंगातील जखमातून रक्त वाहताना, दात घासताना, श्राद्धकाली व भोजन करताना मौन बाळगावे. ज्यावेळी आपल्या शरीरातील वायू अपानवायूच्या रूपाने मलाशय व मूत्राशय यांच्या शुद्धी कार्यात व्यस्त असतो त्यावेळी प्राण, व्यान, उदान व समान या रूपातील होणाऱ्या क्रिया स्वाभाविकपणे मंद होतात. अशावेळी त्यांना प्रोत्साहन न देता शांत राहून म्हणजेच मौन धारण करून अपान वायूच्या कार्यास सहाय्य करणे क्रमप्राप्त ठरते. याउलट त्यावेळी त्याच्याकडून संभाषण, वाचन इत्यादी क्रियांमध्ये आपण गुंतल्यास अपानाच्या शोधन क्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो. उत्सर्गाप्रमाणेच मैथुन, प्रसव, दंतधावन व भोजन या क्रिया करताना त्या त्या प्रकारचे वायुकार्य चालू असल्यामुळे या क्रिया मौनामुळे अधिक लाभदायी होतात. श्राद्धकाली अतिसूक्ष्म व अतिवाहिक वायुरूपाने उपस्थित राहणाऱ्या पितृदेवतांना मंत्रोच्चाराखेरीज अन्य शब्दोच्चारांना उपसर्ग होत असल्यामुळे श्राद्धकाली घरातील सर्वांनीच मौन पाळणे अत्यावश्यक ठरते. वाचिक मौनाबरोबर वैचारिक मौन धारण केल्यास तो परमार्थ साधनेतील एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. वैचारिक मौनात कोणताही विचार मनात येऊ न देणे अपेक्षित असल्यामुळे ते मौन सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.